शालेय शिक्षण अभ्यासक्रमात मनुस्मृतीचे श्लोक समाविष्ट करू नये यासाठी राष्ट्रीय संविधान बचाव अभियानच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. शालेय शिक्षणात कुठल्याही समाजात तेढ निर्माण करणारे विषय समाविष्ट करू नयेत. शिक्षण ही एक काल्पनिक गोष्ट नाही किंवा धार्मिक देखील नाही. म्हणून शिक्षण हे विज्ञानवादी मानवाच्या हिताचे असले पाहिजे. यामुळे पूर्ण देश वादाच्या भोवऱ्यात सापडू शकेल, कारण बहुतांश लोक मनुस्मृतीला विरोध करतात. म्हणून हा निर्णय त्वरित रद्द करून समाजात शिक्षणाच्या बाबतीत निर्माण झालेली परिस्थिती टाळावी यासाठीचे निवेदन हे राष्ट्रीय संविधान बचाव अभियानच्या वतीने दिनांक 31 मे 2024 रोजी नांदेड जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले.
मी प्राध्यापक देविदास इंगळे, अध्यक्ष, राष्ट्रीय संविधान बचाव अभियान. आज दिनांक 31/5/2024 रोजी नांदेड येथे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय की त्याचा संदर्भ असा आहे की म्हणजे शालेय शिक्षण अभ्यासक्रमात मनुस्मृतीचे श्लोक समाविष्ट न करण्याबाबतचं निवेदन आम्ही दिलेलं आहे. आज देशाला मनुस्मृती जाळून म्हणजे त्या समाजामध्ये द्वेष निर्माण करणारी ती एक मनुस्मृती होती. त्या मनुस्मृतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळून 75 वर्षे झालेली आहेत. तर या काळामध्ये म्हणजे या काळात आता त्या मनुस्मृतीची गरज नाही. खरं तर देशाला लोकशाही नांदण्यासाठी संविधानाची गरज आहे. असं असताना सुद्धा काही मनुवादी, देशद्रोही आणि समाजामध्ये विष पेरणारे लोक आहेत. हे लोक मनुस्मृतीचा उदो उदो करण्याचा प्रयत्न करीत आहेत. म्हणजे सर्वांना गुलाम बनवण्याचा हा प्रयत्न आहे. म्हणजे स्त्रीला स्थान नाही किंवा जातीभेद, वर्णभेद यावरती भर देणारी मनुस्मृती, ही मनुस्मृती समाजात आणली तर आज आपल्या देशाला महासत्ता बनण्याऐवजी 150 ते 200 वर्ष मागे जावे लागेल. या मनुस्मृतीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि ही मागणी जर मान्य झाली नाही तर आम्ही देशभर आंदोलन करणार आणि आमच्या मागणीला यश आल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
नमस्कार, मी दत्ता तुमवाड, महासचिव, राष्ट्रीय संविधान बचाव अभियान. आत्ताच आम्ही कलेक्टरांना एक निवेदन देऊन आलो. तो निवेदनाचा विषय आहे की ही मनुस्मृती जी अभ्यासक्रमामध्ये आणू पाहत आहे सरकार, तर त्या मनुस्मृती अभ्यासक्रमामध्ये येता कामा नये म्हणून हा विषय आमचा होता आणि ह्या विषयासंबंधीचं आत्ताच निवेदन देऊन आलं. त्याचं कारण असं आहे की पेशवाईच्या काळामध्ये मनुस्मृतीचं संविधान लागू होतं. नंतर इथे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वसमावेशक आणि समतावादी असं आणि धर्मनिरपेक्ष लोकशाही समाजवादी संविधान आपल्या देशाला दिलं. असं असताना परत मनुस्मृतीचं संविधान मुलांना शिकवायचं म्हणजे परत कितीतरी काळ मागे समाजाला घेऊन जाण्यासारखं आहे. कारण का मनुस्मृती म्हणजे विषमता आहे, विषमतावादी तो ग्रंथ आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्याही समाजाला बरोबर न्याय मिळालेला नाही, अन्यायकारक असा आहे आणि बहुजन समाजाला गुलामगिरीत लोटणारा तो ग्रंथ आहे, ते संविधान आहे आणि ते एक आचारसंहिता आहे मनुस्मृती म्हणजे. आणि तशा प्रकारची आचारसंहिता, संविधान किंवा मनुस्मृतीसारखं ते पुस्तक, श्लोक जर मुलांना शिकवायला लागलो तर आपल्या मुलांवर काय परिणाम होईल ते सरळ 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 त्याच्यामध्ये दिसते. म्हणून आम्ही असं म्हणतो आहोत, कारण का ते विषमतावादावर, वर्चस्ववादावर, वंशत्ववादावर आधारलेली मनुस्मृती आहे. ती मनुस्मृती स्त्री पुरुष भेदभाव करणारी आहे. त्याचबरोबर बहुजन समाज जो आहे आणि वर्णव्यवस्थेचं समर्थन करणारी मनुस्मृती आहे आणि जाती व्यवस्था मजबूत करणारी ती मनुस्मृती आहे. आणि त्या वर्णव्यवस्थेमध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असे चार वर्ण पाडून शूद्रामध्ये ज्या काही जाती आहेत त्या सगळ्यांना एक सेवक बनवलेला आहे, गुलाम बनवलेला आहे.
तुमचं काय म्हणणं आहे?
म्हणून आमचं असं म्हणणं आहे की परत गुलामगिरीकडे नेणारं जे शिक्षण आहे त्या प्रकारचं शिक्षण मुलांना देता कामा नये. ज्या शिक्षणामध्ये स्वाभिमान आहे, स्वावलंबन आहे आणि अशा प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजे. अशा प्रकारचं मनुस्मृती, म्हणून आम्ही मनुस्मृतीला विरोध करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे, सरकारकडे पाठवत आहोत.